नमस्कार शेतकरी मित्रांनो, जो पाठीमागे दिसत आहे तो माझा ऊस आहे. गेल्या 15 मेपासून राज्यामध्ये अवकाळी पावसाबरोबर मोसमी पावसाने जबरदस्त एंट्री केली आणि माझ्या तमाम शेतकरी बांधवासाठी हा पाऊस वरदान ठरला. परंतु मित्रांनो, सातत्याने गेल्या 15 दिवस पावसाचे असल्याकारणाने अनेक शेतकऱ्यांच्या मशागती अद्याप बाकी आहेत. आता 30 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत आपल्याला मशागतीला वेळ मिळत आहे. मित्रांनो, हे माझं गव्हाचं शेत आहे. हे 15 तारखेपूर्वीच मी या ठिकाणी नांगट काढून रोटावेटर मारून रेडी केलेलं आहे. आता या ठिकाणी वखरणी केली की मला कपाशीसारखी पिकं यामध्ये घेता येतात. म्हणून लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेताची मशागत करावी अशी मी त्यांना या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद. आपला राजूभाऊ उगले.